બધા મારા પિયરે ભાઈઓ આ બેઠાણી સુંદર કાર્યક્રમ ચાલુ છે એક નંબર એક નંબર વિશે જર જો પટારે છે હા હા જર જર અભ્યાસ નાળી નાળી પ્રતિગર આલ અલગ અલગ નાળી નાળી પ્રતિગર આવાજ સુદાવાજ અને ભળીન મહારાજ પ્રતિગર અવાજ નાળી હા પ્રતિગર વિચાર નાળી પ્રતિગર ભજન નાળી પ્રતિગર ચહેરા નાળી ચહેરા નાળી આકી નાળી પોશાક નાળી કાન નાળી કપડા નાળી કોઈ જોડાયેન व जुळे शरी को छेई च अब जेर जेर झेर तरी काही अलग अलग छ नेवा मन महाराज सुंदर वात के बाबा आवा। की निराकार्यर एक वडे रो झाड वात खर्च निराकार्यमा एक वडे रो झाड च व झाडे र एक बाल छ उई वात सत्य च सालुंकी रवात महाराज एक जगो काही हो विंडार पाच विंडार पाच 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 विंडार पण पाच विंडा माहिती एक इंडा गंडर

ભજન પુના મયા છે રેડુ માલ છે આંગેર કાળી રેડુ રે બગલે પાણી દે ડોગોગરા પુનઃ ગેરંટી છે પણ દેવ દેખ લીધો છું

आगे आगे भजन कळी जाय कोणी महाराज रात भर जे लोक बैठे कसे सारू समजन ले सारू आपण काय करे जा हगे मारू सगो कशे चार विंडा कतरा पाच विंडा एक गंड वेगो पहिलो फुटोम गावडी जन्मी दुसरो फुटोम घोडो जन्मो तिसरो फुटोर माई कतरा जन्मो वाह ए

वेगी वजी संत के लागे हमारा देवीदास महाराज सुंदर गाव च पद आचो गाव च एक नंबर बोलत भजन का को वामन महाराज भी आचो बोलत पण फक्त म्हणजे भजन समज रे कोण लोक मग समजायला प्रयत्न करू छो काय का छ एक गावडी छ गावडी छी एकच कोणी बकळ गावडी छोरे माई एक गावडी महाराज माधे रे मुंडे माई गावडी चा रे परम देवा तिथो I'm sorry. ब्रह्मा महाराज ओबर महादेव दिस आप देख लीदो तो देख लीदो तुम काय दिस ब्रह्मा देव देख में हमारे मुंडे माईगा गोरी चारा रे येकली तो ब्रह्मदेव गावडी चर रे मुंड्या देख महादेवर मुंड्या में गावडी वर सिक्रेप्या गावडी महाराज महादेव गावडी चर महाराज पुरे महादेव महाराज महादेव मुंड्या गावडी चर्री कस ઘડિયા કુંભ બોળ્યા કુંભ કરણ કુંભ બોલ્યા કો છો મીનાર નિ વર્ણ જર નાવી જર હું કઠિન કરે દાડી કરેન આવ્યો तो माई दरवाजागत ढोकलीनज माई और अंगडीत चले कंबार चलेगत गदा गद्दा घोडी वडवर ना केम चले जाव महाराज पजवन कंबार ढुणरोगण ना केम जा ना कंबकरन हीक आवडा को महाराज देख अरे कुंभकर्ण आपणच अच्छा कुंभकर्ण बाप ती कमी सकाय आपण ही मोठा कुंभकरन राजू महाराज दुसरो देवीदास महाराज तिसरा वामन महाराज चौथम कुंभकर्ण अच्छा चले के आपण रेतीया कुंभकर्म काही साधा व्यक्त केलं काही इंद्रपद मांगरो तो इंद्रपद पण हा। तेहतीस कोटी देव घर पडगो अरे केला बाबा इंद्रपद मागले आणि इंद्रपद चा देख देख साधा तो काही होंद्रपद मागले के लागो जन सारी तेहतीस कोटी देव विनंती किती खे ना व सरस्वती ना जी बेरो बीएस आज मी वाणीज महाराज सरस्वती बावन खानी बावन खानी केलं होतं महाराज वो बावन खानी कत चार चार खानी बावन जो

वा हनु जरा तबला ढोलकी पेक्षा तबला ठीक चालू माइक सिस्टम रे वी ने तो अन झील करी मस्त अतरा तडा तडा तडन थोंबी एक नंबर बोल रे जो काय का साहेब <laughs> जन ब्रह्मदेव मरगो महाराज सियालो कुन घोर पडगो ब्रह्मदेव मुंडा कत राहते <laughs> चार मुंडे रो मनग्या बे चार मुंडे रो मनक्या विया अब एकच मुंडे रो जल मे न आया न सीजर कव लाग <laughs> कवडा कवडा घोळ जी बारक्या घोळ नाही बाबू एकच जन्मेन आहे ना आणि पाकती चिर तीन वा चिरण भार काढ रे लहान घोळ कर आणि ब्रह्मदेव चार मुंडे जन्म घेऊन कुवऱ्याडी पेट उ शंकर महाराज न देवीदास महाराज वामन महाराज मला बेन चार मुंडा रे पाकती पाकती फरतो मे चार मुंडे ती खातो हांगतो काही महाराज बरं मग कोणच

राजू महाराज गावडिर दात कोण पाडव हा पण भी दात पडाया लागई मजा आवे छे हव ब्रह्मदेव गावडिर दात छेनी महाराज हेटेर दात दादू भेसी नाही छे जा छेनी एक जना केला गावडी छेनी पण भेसी नाही छेनी महाराज ठीक छे भेसी गावडी भेने मेल लाग देणो अरे खर वाच आज भी देखरे जा पण महादेव महादेव वाह नंदी हरनंदी हुबो छे महादेव माई छे कोणी राजू महाराज अंगाडी जाओ छे काजमोज माई काजमो हनुमंतन काजमो हनु

¡Eh, yeah, I anima mean a que

વાળો મો પાણી જ્ઞાન ખી ઓરા કમી છી કેર છ આપણ જ્ઞાનેર માય કચરા મન કી કી જ્ઞાન કમી પડ જાઓ કઈ છે નહી કર

के घोड़े ना रोप ना के खुटा रोप दगे वो घोड़े और रोप ना के ना खुटा वन बांधी ने खुटा बांधे था किरण वजारो में नंगारा भूटियन मसार ना के भूटियन मसार नाके नाके ये डोकरी मार देकर जागा झाडरी महाराज घरे महती मर वो घरे महती भाली बलिदी डोकरी वट्टाइन घरे भार वो कल्डी बलिदान फेंक दीनी फेकज जा घोड़ों हो बतानी बाद लागे घोड़ा मरो नगारा बाबा जारे हो ना

लेव की दोनी मत दाडोन इकडे ताणी बंद कोणी करू पण मन वाटत एकच कोडो के दोन आंगेरेने विचारू कोण भा पण अब दोई महाराजा लगा मेले सपाटो बस एकी सोईती कद्रन लो उठनच रे कद्रन मुनरो तरी काय छगडो पण भक्तो का बेटे ते भक्तय महाराजावर Pisa कू फिट भा आपण जर उठनचल्या दोनेर Pisa नुज जाए करण गप बेटे जो गप बेटे झडती लेरेस दुसरी वेळेस काय फरक ना तो अंगाडी विचारालाच नी महाराजाने

మి దూ దూసరో కాబే

बकरा शिव गुण गाता है वा, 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 वा। मन क्या नाम ले रहे भगवान और शिव शंकर बकरा नाम ले रो भगवान रो बकरा ले, रहा, ले रहा, बकरा बकरा गोनी महाराज गह मेरे भारा भेसी रो अरे कतरा जान समझा रो थे मैंने अजब तमाशा देगा है बकरा शिव गुण गा रो मैंने अजब तमाशा आमेर भार भेसी रोरी या भली आरे जन गळहाळ रो रोरी भेसी भेसी रोरी भेसी सारी लोक केला गो याडी गावडीन माता कच केला गो पण माशी तरी कच काय के गो लोक जान रोरी ओवडी रोरी काय केली कतरा जगो कतरा कतरा केरो का रोरी जी माशी कतरा समजा रो ना कतराज गोनी जहबासी तार की तार टूटी सीधी माते ना लठा लगाली दी

बेसी नको कतरा, कतरा समजार वतरात कोणी एक तारा स्तुटी महाराज सीबी माते काळे भूर लोटा लगान फुर्री महाराज सीबी वतराज कोनी राज महाराज वाजे काही हो वजी एक बात अंग घडगी ए झापे हे डा कुकडो रे नाव कुकडो देखे खारो गळे बाने मैने आजवत माझ्या ते काय बघरा शिव मळगादा मैने आजवत माझ्या कुकड़ो पूरे मेरे खा रहा हारो कुकड़ो कहीं खाओ जार खाए बाजरी खाए घऊ खाए या सो सोयाबीन बीबीन खाए कुकड़ो कड़वा कर कर कड़वा खारो कुकड़ो वतराज गुण महाराज आशे खूब काही विशेष हमार वामन महाराज केजू जो कहीं वतरा ए भाई गेरी पाती ना जला गिकारे ने बाई गे पाला गिकारे ने भाई पाला गा शिकारे नाई गरीबाजी ना शिकारे जला गणे तू तो ना जीवतो भी तायनी देख मासा तो मन मला सोबते माई गेरी चिरे बाई केरी पाटीरण बाई शेरत हे तू जो केला गो शिकारेन बाई हो। का, काही केला लागी तू शिकारे जो, जो। पण जीव तो बी लामत

घड़िया पाणी में डुबाळ मत घड़िया घड्या पाणी म डुबाळ मत उचारे पाणी लामत पाणी नी गबर कर आज मत कर म शिकार करन ला शिकार करन ला था कोई वात हा महाराज माटी लावा शिकार कर घर भाई छोरा जीवा धोकरन हावा माटी लावा शिकार घर ने भाई छोरा जीवा धोकरन माटी लावा शिकार घर

काही कस वन सती कस वनसती पशुपोटी जन्मली दिवस नकदा कोमलली अरे भाई रे पशुपोटी जलमली दिवस कोमलली कोमलि पाचने पती असता सती गेली की रे अर्जुना पति जीवतो जन बाई सतीच गेली सती हरापुरी जन्मला धारापुरी जन्मला मिरवला सीता शोधोनी आला हनुमान नेरे अर्जुना सेलो केरे सीताराम शोध हनुमान लगायो अन निया तो केरे सीताराम शोध हनुमान कोनी लगायो काई घोळ छे को पति ने घोळ घोळ छे आप काई वेळ जेई पण अब कुएगो मन ना दिया आछो महळो कोनी ಯೋ ಮಳೆ ನೋ ಮಳಗೋರಿ ಯಾಕೋ ಮನೋ ಮರೋಗ ಮನೆ ಬಜಿಯೋ ಯೋ ಮಳಗೋನಾ

आज गळो भेट जाय सवार कार्यक्रम जा, सवार गळो चालो कोणी आणि वत जर अचानक वामन महाराज देवीदास महाराज नंबर लागतो मग गळो झडपे हो आज होतो कोणा आज गळो भेट गोजन झडपा घ्या आजो कारण आचो बोल रेच वामन महाराज हमार देवीदास महाराज खूप प्रेमी आचे बोले जर बदल धन्यवाद हा येडे वाकडे गाई ना दास तुझाची होईन आता बोला ठिकाणी कोणी कोणी आचो बोल रे झडपा झडपी भजन